समुद्राला भरती असल्याने खाडीतील खारे पाणी शेतीमध्ये घुसले त्यामुळे वेंगुर्ले तालुक्यातील चिपी गावातील नागरिकांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले आहे या ठिकाणी असलेला बंधारा बांधणीचे काम लटकल्यामुळे बऱ्याचदा येथील नैसर्गिक आपत्तीला तोंड द्यावे लागत आहे तसेच येथील शेतीत खारे पाणी घुसून ती नापिक होण्याची शक्यता आहे चिपी गावालगत करली खाडी असून भरतीच्या वेळी खारे पाणी वाढले की मग शेतीच्या दिशेने घुसते भरतीच्या वेळी खारे पाणी सुपारी नारळ भात कुळीत शेतीत घुसते त्यामुळे शेतीचे मोठे नुकसान होत आहे तसेच खारे पाणी विहिरीमध्ये घुसल्याने ते पिण्यायोग्य बनलेले नाही खाडीच्या बाजूने खार बंधारा उभारण्यात येणार असून हे काम रेंगाळलेले आहे बंधारा उभारण्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी चिपी गावातील नागरिक करत आहे काय नक्की इथली समस्या निर्माण झाली माझं नाव सुनील सदैश चव्हाण चिपी गाव चिपी आणि इथे वाळू उत्खलन मोठ्या प्रमाणात झाली आणि त्यामुळे हा जो बंधारा इथे आहे तो प्रत्यक्षात तुम्ही पाहिलाच आहे तो खचलेला आहे पूर्णपणे आतमध्ये गेलेला गेलेला आहे आणि माढबागायती इथे ज आहे तेही तुमच्या तुम्हाला दिसतं आहे माढबागायतीचं सुद्धा नुकसान जा होणारच आहे पुढे आणि आज माढबागायती जवळजवळ बाद झालेली आहे इथे माढबागायतीचा एक माड त्या खाऱ्या पाण्यामुळे सुद्धा आत पूर्णपणे मेलेला आहे इथे आणि हळूहळू ही माड बागायती आतमध्ये नदीत ओढली जाणार जसा बंदरा ओढला तसा न नदीमध्ये माड बागायतीही ओढली जाणार आणि इथे मोठ्या प्रमाणात एक पाणी आतमध्ये घुसून सर्व माडांना खारं पाणी त्यांच्या पाळामुळांना लागल्यामुळे माड सर्व माड मरण्याची शक्यता आहे म्हणजे हा जो बंदारा खचून गेलेला आहे तो पूर्ववत त्या गव्हर्नमेंटने प्रशा शासनाने तो व्यवस्थित करून आम्हाला द्यावा म्हणून जेणेकरून माडबागायती वाचेल आणि आमचे जे आतमध्ये जे, जे काय पीक आम्ही घेतो भात पीक म्हणा कोळीत पीक म्हणा उडीद पीक म्हणा चवळी पीक म्हणा जे काय घेतो त्याचं जेणेकरून आज जसं नुकसान झालं असं हेच्या पुढे होऊ नये अशी सरकारने जरा काळजीपूर्वक हे कामात काम लवकरात लवकर मंजूर करून काम करून घेण्यात यावे या खा पाण्यामुळे संपूर्ण आमच्या नव्वद एकरच्या प्लॉटला पाणी लागलेलं ला आहे त्यामध्ये भात शेती आहे उडीत कुळीत अन्न पिकांची लागवड झालेली होती विहिरीच्या विहिरी पाण्याच्या विहिरीमध्ये पाणी घुसलं ते आता लोकांना पाण्याची गैरसोय झाली आहे पियायची बरंच नुकसान झालं एकोणीसशे बहात्तर सालामध्ये हा बंधारा झाला okay. मी एक सामान्य शेतकरी म्हणून आहे माझं नाव बबन चव्हाण पंच्याहत्तर सालापासून मी हा शेतकरी म्हणून इथे मी ओळखला जातो आहे पण याच्यापूर्वी एकच वेळ या ठिकाणी पाणी असं झालेलं होतं पण ते उदानिक होतं सामाजिक असे निसर्गिक पाणी होतं पण आताची परिस्थिती जी आहे ती खारलायने आमच्याकडे पंच्याहत्तर बहात्तर सालापासून काही विकासिक कामं झालेली नसल्यामुळे हाही नुकसान झालेलं आहे कित्येक कॉन्ट्रॅक्टर येतात काम करत वेळेवर नाहीत अखेरच्या सीजनला कामाला येतात आणि कामं होत नाहीत आणि त्यामुळे अशी परिस्थिती झालेली आहे आमचा कोण दाता नाही आम्ही सामान्य शेतकरी असल्यामुळे आम्हाला नेता कोण नाही जे नेते आहेत ते सुखी आहेत आम्ही भिकारी झालेलो आहोत परिस्थितीला पाहणी करा आणि आमच्या काहीतरी विचाराला सहानुभूती द्या एकंदरीत हा जो इथला धूप प्रतिबंधक बंधारा आहे त्याच्या संदर्भात तुम्ही काय मागणी करा ह्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त याची नवीन सुधारणा व्हावी उंची वाढ व्हावी गेट मजबूत गेट स्वरूप व्हावं असं सर्वांच्या मते आहे